ज्यांना जे सत्तेत गेलेले नाहीत पण ज्यांचा सत्ता मिळवण्यासाठी वापर झालेला आहे, असे घटक जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आहेत.
राष्ट्रवादी अजित पवार गटात राजकीय भूकंप घडण्याची चिन्ह आहेत. अजित पवार गटाचे पाच ते सहा आमदार यांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत मीटिंग केली आहे. विधानभवनातल्या एका खोलीमध्ये ही भेट झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. यातच विधानसभा निवडणुकीआधी राज्यात बऱ्याच मोठ्या घडामोडी घडताना दिसतायत. जयंत पाटील यांनी अलीकडेच लोकसभेच्या निकालानंतर म्हटलं होतं की काही लोक जे आम्हाला सोडून गेलेत ते सोबत असते तर नक्कीच जागा वाढल्या असत्या, असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर ही मोठी बातमी समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जयंत पाटील यांची भेट घेणारे हे आमदार पश्चिम महाराष्ट्रातील आहेत. तसंच अजित पवार गटाच्या आमदारांनी काल दुपारी जयंत पाटील यांची भेट घेतली होती. विधानभवनातल्या एका खोलीमध्ये जयंत पाटील बसले होते. त्याचवेळी अजित पवार गटाच्या एक एक आमदारांनी त्यांची भेट घेतली. नेमके कोण होते हे आमदार हे अद्याप माहिती उघड झालेली नाही. मात्र हे सर्वजण पश्चिम महाराष्ट्रातील आमदार असल्याचं बोललं जातंय. मात्र ज्यावेळी अधिवेशनानंतर जे राजकीय समीकरणं बदलतील त्यावेळी हे आमदार शरद पवार गटात प्रवेश करू शकतात असं सूत्रांनी सांगितलं. सूत्रांनी सांगितलं की गेल्या काही दिवसांपासून अशी चर्चा होती की अजित पवार गटाच्या काही आमदारांकडून सातत्यानं शरद पवार गटाच्या नेत्यांना संपर्क केला जातोय. याच पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याची माहिती समोर आली. तेव्हा आगामी काळात घडणाऱ्या राजकीय घडामोडींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.